भाऊ भाऊ तुमची आठवणींची ही पालखी निघाली, चंद्रभागेच्या ओढीतून पांडुरंगाच्या दर्शनी गेली. आमदार लक्ष्मण पांडुरंग जगताप आपल्या सर्वांचे भाऊ तीन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी देवाघरी गेले. पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्टला पांडुरंग आणि चंद्रभागा यांच्या पोटी हे कर्तबगार रत्न जन्माला आले. विजय आणि शंकर हे दोन भाऊ आणि अलका, वासंती, जनाबाई, सविता या चार बहिणी असा त्यांचा मोठा परिवार. त्यांचा जन्म अशा गावात झाला की ज्या गावाला तीनही बाजूंनी नदीचा वेढा आणि एका बाजूला लष्कराची हद्द आहे. ते गाव म्हणजे पिंपळे गुरव. या गावात लहानपणापासूनच शेती करत करत जय किसान क्रिकेट संघ, जय किसान कबड्डी संघ, मातीतील कुस्ती याच्या माध्यमातून त्यांनी मोठा मित्र परिवार जोडला. या गावाच्या बाहेर जायचं म्हटलं की नदीतून जाणाऱ्या होडीशिवाय पर्याय नव्हता. एका काळ रात्री होडी पलटून चार जणांना जलसमाधी मिळाली. त्याच दरम्यान पिंपळे गुरवचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समावेश झाला. गावातल्या चार जणांना मिळालेली जलसमाधी आणि महापालिकेत झालेला गावाचा समावेश या पार्श्वभूमीवर भाऊंनी मित्रांशी बोलताना सांगितलं की मीच पहिला नगरसेवक होणार आणि आपल्या गावाचा कायापालट करणार. मग एकोणीसशे शहाऐंशी साली ते वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी नगरसेवक म्हणून निवडून आले. भाऊंची तरुणपणातील जडणघडण एका भारावलेल्या वातावरणात झाली आहे. त्या काळी एक कार्यकर्ता कसा असावा, नेता कसा असावा याचे आदर्श पायंडे पडले होते. अशा आदर्श वातावरणात त्यांनी राजकारणाचा श्री गणेशा केला. एकोणीसशे ब्याण्णव साली ते दुसऱ्यांदा नगरसेवक झाले. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी स्थायी समिती अध्यक्षपद भूषवलं. तोपर्यंत ते अविवाहित होते. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी कैलासवासी मारुतराव जाधव यांच्या कन्या अश्विनी यांच्याशी त्यांचा विवाह झाला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांना ऐश्वर्या हे कन्यारत्न प्राप्त झालं. पुढे एकोणीसशे सत्त्याण्णव साली ते तिसऱ्यांदा नगरसेवक झाले. दोन हजार साली त्यांनी शहराचे महापौर पद भूषवले. दोन हजार दोन साली ते चौथ्यांदा नगरसेवक झाले आणि सलग एकवीस वर्ष ते सांगवी पिंपळे गुरवचे नगरसेवक होते.
नगरसेवक म्हणून अवघ्या काही वर्षात आपल्या परिसराचा केलेला कायापालट, संघटन कौशल्य आणि कार्यकर्त्यांचा मोठा संच असल्यामुळे भाऊंनी राज्य पातळीवर आपल्या शहराचे नेतृत्व करावे असा शहरातील नागरिकांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अट्टहास धरला. कार्यकर्त्यांचे पाठबळ आणि वडीलधाऱ्यांच्या अट्टहासासाठी त्यांनी दोन हजार चार साली पुणे जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेसाठी अपक्ष अर्ज भरला. महानगरपालिकेत नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, महापौर यासारख्या पदांची जबाबदारी सांभाळताना गाव ते शहर यासाठी त्यांनी केलेली कामे पाहता पुणे जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातील मतदारांनी भाऊंना भरघोस मतांनी निवडून दिलं. या विजयात राज्याचे नेते माननीय अजितदादा पवार यांचा मोठा वाटा होता. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघातून अपक्ष आणि तेही सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचा पहिला मान भाऊंनी पटकावला. दोन हजार नऊ साली चिंचवड विधानसभेची निवडणूक त्यांनी अपक्ष लढवली. संघटन कौशल्य, कार्यकर्त्यांचा संच, दांडगा जनसंपर्क आणि वडीलधाऱ्यांसोबत असलेले जिव्हाळ्याचे संबंध याच्या जोरावर ते भरघोस मतांनी विजयी झाले.
लक्ष्मण पांडुरंग जगताप विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद.
वारकरी संप्रदायाची समृद्ध परंपरा, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत मोरया गोसावी यांच्या आशीर्वादाने आणि भक्तिमय वातावरणाने तसेच चाफेकर बंधूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या समृद्ध अशा या शहराचं नेतृत्व करण्याची राजकीय सुवर्णसंधी भाऊंना जनतेनं दिली. या संधीचा वापर त्यांनी जनकल्याणासाठी आणि पिंपरी चिंचवडच्या विकासासाठी केला. आभाळ आणि मातीमध्ये पावसाची नाळ असते. नाळच जर कधी तुटली तर झाडांची आबाळ असते. या पंक्तीप्रमाणेच मनाच्या अस्वस्थतेतून दोन हजार चौदा साली पिंपरी चिंचवडमधील नागरिकांचे काही जटिल प्रश्न न सुटल्यामुळे त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. नागरिकांच्या प्रश्नासाठी आमदारकीचा राजीनामा देऊन त्यांनी जनतेप्रती असलेली तळमळ दाखवून दिली. त्यानंतर त्यांनी त्याच साली मावळ लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली, पण मोदी साहेबांच्या लाटेत पराभव पत्करावा लागला.
त्यांच्या संपूर्ण राजकीय जीवनातील हा एकमेव पराभव. तरीही त्यांनी या निवडणुकीत साडेतीन लाखाहून अधिक मतं घेत संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे विकासात्मक राजकारण आणि भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची विकासाची दूरदृष्टी पाहून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांनी दोन हजार चौदामध्ये चिंचवड विधानसभा मतदारसंघात भाजपकडून निवडणूक लढवली. विधानसभा निवडणुकीतील विजयाचा विराट रथ दोन हजार चौदा सालीही त्यांनी कायम ठेवला. भाजपचे शहरातील पहिले आमदार म्हणून ते निवडून आले. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी भाऊंवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजपाची सत्ता आणण्याच्या उद्देशानं शहराध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली. भाऊंनी हा विश्वास सार्थ ठरवत दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत एकशे अठ्ठावीस पैकी भाजपचे सत्याहत्तर नगरसेवक निवडून आणत भाजपची एक हाती सत्ता आणली. भाऊ म्हणजे विजय आणि पक्षनिष्ठा ही परंपरा त्यांनी कायम ठेवली. त्यापूर्वी भाजपचे केवळ तीन नगरसेवक होते. भाऊंच्या नेतृत्वाखाली भाजपनं सत्याहत्तर नगरसेवकांपर्यंत मारलेली मजल त्यांचे कर्तृत्व सांगण्यासाठी पुरेसे आहे. त्यानंतर देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या विकासानं आणखी वेग घेतला. उद्योगनगरी ते स्मार्ट सिटी व मेट्रो सिटीकडे वेगानं प्रवास सुरू झाला. पुढे दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीतही भाऊ भाजपकडून दुसऱ्यांदा आमदार झाले.
आपले लोकप्रिय चिंचवडचे आमदार सदाबहार आमदार लक्ष्मणभाऊ जगताप.
एकदा विधान परिषदेवर आणि एकदा विधानसभेवर अपक्ष आणि दोन वेळा भाजपचे आमदार म्हणून ते निवडून आले. चार वेळा आमदार झालेले ते शहरातील एकमेव नेते. अठरा वर्ष आमदार असलेला हा माणूस यशाचे श्रेय नेहमी कार्यकर्त्यांना देत. ते नेहमी सांगायचे की माझे दोन भाऊ शंकर आणि विजय हे कार्यकर्त्यांसारखे लढत होते आणि माझे कार्यकर्ते हे माझ्या भावासारखे लढायचे.
माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मीच लक्ष्मण जगताप आहे, असं ते अभिमानानं सांगत. शहराचा विकास आणि माझ्या नागरिकांना सर्व मूलभूत सोयी सुविधा मिळाव्यात यासाठीच ते सतत धडपडायचे. माझ्या पिंपरी चिंचवडचे नाव जगाच्या नकाशावर झळकले पाहिजे हे आदर्श ध्येय घेऊनच त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत समाजकारण केलं, यात शंकाच नाही. तेविसाव्या वर्षी नगरसेवक झाल्यापासून ते श्वासाचा शेवट होईपर्यंत त्यांनी जे काही या शहरासाठी योगदान दिलंय ते फक्त एखादा विकास पुरुषच देऊ शकतो. म्हणूनच भाऊ हे आपल्या कर्तृत्वातून आणि कामातून पिंपरी चिंचवडचे एकमेवा द्वितीय विकास पुरुष ठरले आहेत. पिंपरी चिंचवड हे औद्योगिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या वैभवशाली शहर. त्यासाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्याला भाऊंनी जाणीवपूर्वक चालना दिली. त्यासाठी पूरक प्रकल्प राबवले. त्यातून शहराचं अर्थकारण बदललं. सामान्यांच्या घरात संपन्नता आली. आपलं शहर विकासाचा आदर्श कसा असू शकतं याचं दर्शन पिंपरी चिंचवडमध्ये आल्यावर प्रत्येकाला होतं. प्रशस्त रस्ते, उड्डाणपूल, उद्यानं, नाट्यगृहे, पाणी, आरोग्य यासाठी भाऊंनी विविध योजना, नवनवीन संकल्पना, तंत्रज्ञानाचा वापर, आदर्श धोरणं आखण्यासाठी महापालिकेला, राज्य सरकारला भाग पाडलं. श्वासात देश आला, ध्यासात देश आला, भासात मातृभूमी दिसली लक्ष्मणाला. केवळ राजकारणच नाही तर त्यांचं जगणं आणि वागणंही आदर्श होतं. भाजी आणि भाकरी हे त्यांचं आवडतं जेवण. छत्तीस वर्ष राजकारणात असूनही कायम जमिनीवर झोपणारा हा नेता. चांगल्या आरोग्यासाठी भाऊ आठवड्याच्या प्रत्येक दिवशी वेगवेगळा व्यायाम प्रकार करायचे. त्यामध्ये योगा, जिम, सायकलिंग, घोडेस्वारी, लॉन टेनिस, ट्रेकिंग या सगळ्याचा समावेश आहे. त्यांना अध्यात्म आणि गोसेवेचीही प्रचंड आवड होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे ते मावळे होते. महाराष्ट्राचे प्रत्येक गड किल्ले अनेकदा सर केले. त्यांना विविध खेळांची आवड, पण लॉन टेनिस हा त्यांचा सर्वात आवडता खेळ. माझ्या नागरिकांनी निरोगी राहावं यासाठी त्यांनी योगगुरू श्री रामदेव बाबा महाराज, श्री श्री रविशंकर यांच्या योग शिबिरांचे शहरात पहिल्यांदाच यशस्वीरित्या आयोजन केलं. कुस्ती शौकीनांसाठी आपल्या शहरात पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं अचूक नियोजन करून यशस्वी सुद्धा केलं.
या धावपळीच्या जीवनात माझ्या शहरातील नागरिकांचं मानसिक आरोग्यही सुदृढ राहावं यासाठी त्यांनी सद्गुरू श्री वामनराव पै, स्वाध्याय परिवाराच्या जयश्री दिदी आणि ब्रह्मकुमारी शिवानी दिदी यासारख्या आध्यात्मिक गुरूंच्या व्याख्यानांचं आयोजन केलं. अध्यात्मातून या शहराची जडणघडण झालेली असल्यानं भाऊंनी पुढाकार घेत वाकड काळेवाडी फाटा येथील उड्डाण पुलाला महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचं नाव दिलं. तसेच आप्पासाहेब धर्माधिकारी यांचा या शहरात उचित गौरव केला. तसेच दरवर्षी भव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन करून त्यांनी वारकरी परंपरेचं जतन केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मारुंजी हिंजवडी I T park इथं ऐतिहासिक शिवशक्ती संगम शिबिराच्या नियोजनात त्यांचा सिंहाचा वाटा होता. तसेच पथसंचलनात सुद्धा त्यांनी सहभाग घेतला. डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांचे व्याख्यान त्यांनी आयोजित केली.
खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याची सातत्यानं इच्छा होती की देश पातळीवर किंवा जगाच्या पातळीवर जे जे नवीन आहे ते आपल्या परिसरात यावं, आपल्या परिसरातील नागरिकांना कळावं आणि ते अनुभवता यावं. मग ते कुठल्याही क्षेत्रातलं असू द्यात, आरोग्य क्षेत्रातलं असू द्या, खेळाडू क्षेत्रातलं असू द्या, सांस्कृतिक क्षेत्रातलं असू द्या, प्रत्येक चांगली गोष्ट आपल्या परिसरात कशी येईल यासाठी आम्ही सर्व सहकारी प्रयत्न होत असतो. आपल्या संस्कृतीने तसंही सांगितलेलं आहे की सामर्थ्यहीन लोक परमेश्वरालाही आवडत नाही आणि जर आपण सामर्थ्यवान व्हायचं असेल तर निरोगी असणं गरजेचं आहे आणि जर आपल्याला निरोगी राहायचं असेल तर आपल्या शरीराला कुठलीही व्याधी नको आहे. आपण निरोगी आयुष्य जगावं यासाठी सदोदित आपण स्वतः प्रयत्न होत राहावं व आपला अखंड भारत असा निरोगी आणि बलशाली कसा होईल यासाठी प्रयत्न करावेत, हीच मनोमन अपेक्षा व्यक्त करतो.
देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी वेळोवेळी रोजगार मेळाव्यांचे आयोजन केले. त्यातून हजारो बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिले. शहरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी महाआरोग्य शिबिरांचे दरवर्षी आयोजन केले. त्या माध्यमातून लाखो गोरगरीब रुग्णांना मोफत उपचार आणि मोफत शस्त्रक्रिया उपलब्ध झाल्या. आरोग्य क्षेत्रातील सर्व शासकीय योजना गोरगरीब रुग्णांपर्यंत पोहोचवल्या. महिलांना आदरयुक्त सन्मान मिळायलाच हवा. माता भगिनींना संरक्षण आणि सन्मान मिळवून देण्यासाठी भाऊ कायम आग्रही असायचे. या विचारातूनच त्यांनी महिला बचत गट ही संकल्पना सर्वात आधी सुरू केली. ती देखील आपल्याच पिंपरी चिंचवड परिसरात.
भाऊंचा राजकीय प्रवास इतका विविध स्तरावर विस्तारत गेला की जनकल्याणाची इतकी कामं त्यांच्या हातून घडली त्याची काही उदाहरणं. ते म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भाऊंनी श्री गणेश सहकारी बँकेची स्थापना केली. त्याचबरोबर सामान्यांच्या कुटुंबातील मुलांना इंग्रजी माध्यमातून चांगलं शिक्षण घेता यावं यासाठी भाऊंनी प्रतिभा महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्राथमिक, माध्यमिक व महाविद्यालयीन स्तरावर the New Millennium English Medium School आणि महाविद्यालयाची स्थापना केली. चंद्ररंग पॅरामेडिकलचीही स्थापना त्यांनी केली, जिथे हजारो विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. महापालिकेमार्फत असंख्य योजना आणि सुविधा तळागाळातील महिलांपर्यंत पोचवून पवनाथडी जत्रेचं आयोजन करून त्यांना सक्षम करण्याचं काम भाऊंच्या कार्यशैलीतून घडलं. कोरोना महामारीच्या काळात भाऊंनी रोज सलग तीन महिने लाखो गोरगरीब लोकांना दोन वेळचं जेवण आणि जीवनावश्यक वस्तू घरपोच देण्याचं काम केलं. परंतु त्या कामाचा त्यांनी कधीही गवगवा किंवा प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांचे राजकारणातील अवघं आयुष्य म्हणजे संघर्षमय प्रवासच. पण तरीही त्यांच्या वर्तनात कधीच कटुता दिसत नसे. आपल्याला मिळालेली पदं ही लोकसेवेसाठी आहेत आणि अवघं आयुष्य लोकांसाठीच असावं यावर ते ठाम होते. प्रत्येक सरकारी योजना लोकांपर्यंत जाव्यात त्यावर यांचा कटाक्ष असे. लोकांच्या जशा मागण्या असत तशी तातडीनं काम करवून घेत. भाऊ मोजकं बोलत, फटाफट निर्णय घेत. ते शहरात केवळ आमदार, लोकप्रतिनिधीच नव्हते तर पालक होते. सर्व समाजाला भाऊंनी बरोबरीनं वागवलं. शहराच्या सत्तेत बरोबरीची हिस्सेदारी बहाल केली. महापालिकेत एक हाती सत्ता असूनही त्याचा त्यांनी कधीही गर्व केला नाही. ओबीसी, दलित, अल्पसंख्याक यांना सत्तेत योग्य तो वाटा दिला. प्रत्येक कार्यकर्त्याला पोटापाण्यासाठी काय करतोस असा सवाल करून त्याला मदतीसाठी ते सदैव पुढे यायचे. पक्षाचं काम करताना पक्षनिष्ठा इतकी घट्ट की जीवाची पर्वा न करता ते पक्षासाठी धावले. श्वास कधीही थांबण्यासारखी परिस्थिती असताना ते गेल्या वर्षी राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदानासाठी कार्डियॅक ॲम्ब्युलन्सनं मुंबईपर्यंत प्रवास करून गेले. प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः. हे भाऊ स्वतः जगले. पक्षनिष्ठा आणि समर्पण यांचे दुसरे नाव लक्ष्मण.
सगळ्यात पहिल्यांदा तर हा जो विजय आहे, हा विजय मी आमचे लढवय्ये आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांना समर्पित करतो. लक्ष्मण भाऊ ॲम्ब्युलन्समध्ये बसून एवढा मोठा प्रवास करून या ठिकाणी आले. मी काल त्यांच्या घरी फोन करून त्यांच्या बंधूंना सांगितलं, आम्हाला लक्ष्मण भाऊ जास्त महत्वाचे आहेत, एखादी सीट आली काय गेली काय, भविष्यात परत जिंकू, पण लक्ष्मण भाऊचा जीव महत्वाचा आहे. पण लक्ष्मण भाऊंनी सांगितलं, काय वाटेल ते झालं तरी माझ्या पक्षाकरता मी येणारच, आणि आज ते या ठिकाणी आले.
त्यांच्या या पक्षनिष्ठेला संपूर्ण देशानं व महाराष्ट्रानं सलाम केला. ते आजारपणात रुग्णालयात उपचार घेत असतानाही पत्रव्यवहाराच्या माध्यमातून लोकांच्या प्रश्नांचा पाठपुरावा करत होते. पिंपरी चिंचवडच्या इतिहासाच्या पानावर आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करणारे, केवळ पुणे जिल्ह्यालाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रानं ज्यांच्या राजकीय कर्तबगारीची दखल घ्यावी असे लोकनेते आणि आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांचा जीवनप्रवास संघर्षमय आहे. अशा संघर्ष योद्ध्या लोकनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांना निरोप दिला हे म्हणणं शक्य नाही, कारण त्यांची जिगर आणि ध्येयासक्ती वृत्ती आमच्या नसानसातून वाहणार आहे. भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना म्हणावंसं वाटतं, गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरून यावे. भाऊ, तुम्ही कायम आमच्या बरोबर आहात, तुम्ही अमर आहात. जय हिंद.
मग मी देवेंद्रला म्हटलं की नाही, भाऊ नाही येणार. अकरा वाजता भाऊंचा स्वतः ताप उतरलाय, मी निघणार आणि गाड्या बंद केल्या. दिवशी बाहेर. निष्ठा म्हणजे काय, पक्षाची आवश्यकता म्हणजे काय, त्याचं भरपूर उदाहरण या दोन बाबा सगळ्यांना अनुभव केलं. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो ही प्रार्थना करतो.
पेशकर हर निर्भर.
वाऱ्याला खुपली आनंद झुळूक विझला तेजाचा दिवा. असाच उजेड देणारा दिवा तो आणील कुठून नवा. येतील जातील देणारे हात तू तिथेही उजवा देवा. काय गरिबाची बात नको तुझ्या वैर्यास वाटेल हेवा. देऊन भरारी आभाळा पल्ल्याड पतंग सरकला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.